सायलीने दिली प्रियाला धमकी. महिपत रचणार साक्षीला मारण्याचा कट. tharla tar mag या मालिकेच्या आगामी भागामध्ये प्रियाचे खरे आई-वडील अर्जुन सायलीचे आई-वडील म्हणून सुभेदारांच्या घरी आणतो आणि आता कुटुंबाने हेच सायलीचे खरे आई-वडील आहेत म्हणून त्यांची मान्यता देखील केली आहे. पण प्रिया मात्र त्यांच्या येण्याने अस्वस्थ झाली आहे, कारण तिला आपलं गुपित सगळ्यांच्या समोर उघड होईल याची भीती वाटत आहे. तर दुसरीकडे महिपतने साक्षीला जेलमधून बाहेर काढण्याचा डाव रचला होता. मात्र आता साक्षीच्या सोबत असणारी मुलगी दुसऱ्या जेलमध्ये जाणार आहे हे कळल्यावरती महिपत आता साक्षीला मारण्याचा कट करणार आहे. तर खरंच महिपत आपल्या मुलीला मारू शकेल का? तन्वीच्या म्हणजे सायलीच्या आईवडिलांच्या समोर त्यांच्या खऱ्या मुलीचा उलगडा होईल का? हे जाणून घेण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.